नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत tomato rice, South Indian special tomato rice recipe पाहणार आहोत. एकदम सिंपल आणि पटकन होणारी अशी ही recipe आहे. तर आपण त्याचं साहित्य पाहूया आणि तयारी सुरू करूया. tomato rice साठी मी इथे दीड पेला भात, दीड वाटी आहे ॲक्च्युली, छोटी वाटी आहे माझी एवढी, दीड वाटी भात मी शिजवून घेतलेला आहे कुकरमध्ये. तो आपण डायरेक्ट यूज करणार आहोत नंतर. चार tomato घेतलेत, मोठे आहेत, ते मी धुवून घेतलेले आहेत. ते मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घेणार आहे. आणि इथे दोन टॉम दोन कांदे घेतलेले आहेत मोठे, बारीक चिरून घेतलेले आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे, इथे सात आठ पानं आहेत कढीपत्त्याची. एकच मिरची घेतलेली आहे मी, हिरवी मिरची, दोन क ह्याच्यामध्ये कटिंग केलेले मध्ये. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आलं लसूणची पेस्ट केलेली आहे ती घेतलेली आहे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. बाकीचे मसाले मी फोडणीमध्ये टाकणार आहे तेव्हा दाखवणार. प्रथम आपण टॉमॅटोची प्युरी करून घेऊया. मिक्सरमध्ये हे मी वाटून घेणार आहे tomato. इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर, गरम झाली आहे कढई, त्यामध्ये आपण आता थोडं तेल घालूया. मी इथे थोडं बटर पण घेतलं आहे, ते मी आधी घालते. थोडंसं बटर घेतलं आहे, जास्त नाही घेतलं आहे. आणि त्यात थोडं तेल पण टाकते मी, एक चमचा तेल टाकते. आता यामध्ये अर्धा चमचा जिरा घालणार आहे मी. जिरा चांगला गरम झाला, यामध्ये मी थोडीशी उडदाची डाळ टाकणार आहे, थोडा परतून घेणार आहे. बारीक चिरलेले कांदा आहे, दोन कांदे चिरलेले ते घालणार आहे. कढीपत्ता आहे, सहा सात कढीपत्त्याची पानं आहेत ती पण घालणार आहे. ती चांगली परतून घेणार आहे मी आता फोडणीमध्ये. कांदा थोडा सॉफ्ट झा होईपर्यंत परतून घेणार आहे. आता यामध्ये मी जी मिरची घेतली होती ती घालणार आहे. एकच मिरची मी घेतलेली आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, पण मी एकच मिरची घेतलेली आहे. आला लसूणची पेस्ट आहे ती घालणार आहे. आता चांगलं परतून घेऊया.
कांदा चांगला परतून झालेला आहे. आता ही टोमॅटोची पुरी प्युरी आहे ती मी घालणार आहे. मिक्सरला वाटून घेतली मी डायरेक्ट. आता हे दोन मिनटं चांगली परतून घेऊया, प्युरी चांगली हे होईपर्यंत. त्याच्यात आपण आधी मसाले घालून घेऊया. एक मिनिट मी tomato प्युरी आणि कांदा चांगला परतून घेतला आहे तेलामध्ये. आता आपण यामध्ये मसाले घालूया. यामध्ये मी गरम मसाला घालते अर्धा चमचा, हळद घालते, लाल तिखट आहे ते घालते मी अर्धा एक चमचा घालते, तुमच्या आवडीनुसार घाला तुम्ही, मी अर्ध्यापेक्षा जास्त घातलं आहे. धना जिरा पूड आहे एक चमचा घातला आहे, एक मोठा चमचा धना जिरा पूड घातले मी. आता हे आपण चांगलं परतून घेऊया. आता हे दोन मिनटं चांगला आपण मसाला आणि का कांदा tomato चांगला परतून घेऊया. आपण याच्यावर एक झाकून ठेवूया एक एक मिनिटपर्यंत, म्हणजे जरा कांदा आणि tomato चांगला शिजला जाईल आणि मग आपण यामध्ये भात टाकूया. एक दीड मिनिट मी हा कांदा tomato चांगला झाकण मारून ठेवला होता. तुम्ही बघू शकता आता मस्त हे झालं आहे. टोमॅटोची प्यु प्युरी आहे ती थोडीशी शिजली पाहिजे, म्हणजे त्याचा वास हे होणार नाही. शिजवण्यासाठीच मी झाकण मारून ठेवला होता ॲक्च्युली, कांदा आणि tomato एकजीव व्हावा म्हणून. आता हे झालं आहे, आपण आता याच्यामध्ये भात घालून घेऊया. मी भात घेतलेला दीड पेला शिजवून घेतलेला आहे हा भात, तो मी आता याच्यामध्ये घालते. भात मी खोलून घेतलेला आहे.
आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हा भात मी चांगला मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकूया आधी. मीठ टाकून घेते मी, चवीनुसार मीठ टाका, जास्त मीठ टाकू नका. आता हे मीठ टाकलं मी चांगलं परतून घेते परत एकदा आणि याला दोन मिनटं मी झाकून ठेवणार आहे. पुन्हा दोन मिनटं याला मी झाकून चांगलं ठेवला होता भात. आता मी याला एकदा परतून घेते. याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे मी. आता आपला हा tomato rice तयार झालेला आहे तयार झालेला आहे. South Indian special tomato rice आहे, एकदम मस्त लागतो, पटकन होतो, घरच्या घरी असं झटपट होणारी recipe आहे, टेस्टी पण लागतो. आणि माझे असेच व्हिडिओ पाहत राहा. माझ्या व्हिडिओंना like करा, share करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा. Thank you.